अशा दरम्यान लग्नातील काही कार्य संपन्न केल्यानंतर आम्ही आता इथं फालतूगिरी करण्याचा प्रबंध करणार आहे. गाईज, खूप अशा वेटिंग नंतर आणि दिवसानंतर आम्ही एक लग्न अटेंड करण्यासाठी चाललोय.
70 वर्षानंतर. Yes yes yes.
आमच्याच घरचं लग्न. सो आम्ही आता चाललोय. पावसा पाण्याचं जायचंच. मस्त अशी तोंड आमची घेऊन आवरून आम्ही चाललेलो आहेत. त्यामुळे त्याचं लग्न आता अटेंड करण्याची अशी वेळ आली की त्यामध्ये आपलं लग्न होऊन जाईल.
लवकर लवकर करून टाका.
बघू आता पावसा पाण्याच्या दिवसात काय काय होते. मित्रांनो, लग्न एक अशी गोष्ट आहे जी दुसऱ्याच असेल तर मजा आहे.
खूप घाण गोष्ट.
म्हणजे कसं आम्हाला तिथं काम करू पडतंय, प्लस जरा इकडे तिकडे बघायला मिळते रे. म्हणजे समजा असं if you know you know, आपलं असलं की ते बघता येत नाही, जेव्हा ते दुसऱ्याचं तो बघता येत नाही. म्हणजे एवढं कष्ट केलं आम्ही, एवढ्या लोकांना सकाळपासून वाढलंय, एवढं एवढं नटून तटून आम्ही लोकांना वाढतोय म्हणजे काय आहे? ही काय बरोबर नाही.
गावाला
त्यात पाऊस पण पडतोय, गरम पण होते. ह्या गोष्टी पटण्याच्या पलीकडे आहेत.
पुढे गेलो.
तिथं चालू हाय लगीन तिकडं, आणि इथं ही सगळी माणसं बसलेत फुकट्या लावडायची, आणि त्यात निम्मा फुकटा देव.
तर गाईज आपण इथं
ह्याच्या वयात का नाही, ह्याच्या वयाच्या मला दोन दोन पोरं आहे ते, आणि हे आता लग्नातल्या पोरी बघते. अरे लाजा.
तर गाईज इथं नाव काढण्याची प्रक्रिया चालू आहे आणि मुलींच्या थ्रू, म्हणजे आता ही आमची पुतणी आहे, हिच्या थ्रू आम्ही
ह्याच्या थ्रू आम्ही आता एक प्रबंध करणार आहे की हिचं नाव काय आणि तिचं नाव काय,
इकडे एक स्ट्रॅटेजी त्या व्यक्तीचं
समोरची जी कोणी व्यक्ती असेल तिचं नाव काय हे जाणून घेण्याचा प्रयत्नशील आम्ही प्रयत्न करतोय.
स्टॉक संपलेला आहे गाईज आणि नवीन स्टॉक आल्यानंतर आपण परत भेटू. तुम्ही कमेंट करा, लाईक करा.
अशा दरम्यान लग्नातील काही कार्य संपन्न केल्यानंतर आम्ही आता इथं फालतूगिरी करण्याचा प्रबंध करणार आहे. एक पोरगी तुमच्याकडे बघण्यात आल्या, तुमच्याकडे एक पोरगी बघण्यात आल्या, तुमच्याकडे एक पोरगी बघण्यात आल्या. एवढ्या मोठ्या हॉलमध्ये एक पोरगी तुमच्याकडे बघणार, तुम्ही लाज वाटले पाहिजे, लाज. अजून पण हेच करताय, लाजा वाटले पाहिजे, लाजा.
तरी तुम्हाला सांगतो, लग्नात गेले की पोरगी ही पहिला कटवा.
ओके हा, एक नंबर तुझी कम शेक शेक.
गाईज
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
ट्रिपचा प्लॅन चालू आहे.
तुम्ही शांत चित्ते नाही का कसा प्लॅन?
नको नको, मग येऊ राहू दे, मग बात तो येऊ नको.
ए,
दोन माणसं चालते ती विषय
आपल्याला दोन माणसं चालतात अजून. म्हणजे कसे आता हे किती झाले?
दोन माणसं वाढली तर वाढवते परत पळा.
सहा जण झाले.
बरं हाय, नियोजन सांग की जरा कसं कसं कुठनं कुठनं जायचं.
हे ती भारी आहे, सातारा महाबळेश्वर.
वाईला जायचं, वाईचा गणपती करायचा.
काय करत नाही वाईट.
हाय हाय, तुझं तू तिथं जाऊ नकोस की मग.
गणपती तुझं एक काय होतं आम्हाला माहित आहे.
तुला आम्हाला काय तुझा आयटम होता तिथं, आम्हाला काय करायचं?
खुर्ची वळव, खुर्ची वळव, काय
रायगडला संध्याकाळी पोचायची, रूम घ्यायची, राहायचं रायगडच्या पायथ्याशी किती अरे लय रूम माहिती गेला का तिला?
लय वेळा, चार वेळा रायगडच पडे होतो मी, माहित आहे तिथं.
मग तुला हे लॉजिंग माहित नाही तिथे जायचं.
पण आम्ही राहायला महाडमध्ये, तिथं चांगलं आहे रूम.
हाड बिड नसतं.
नंबर वाटते
रायगड करायचं, संध्याकाळी यायचं, राहायचं ना दुसऱ्या दिवशी.
जाऊन येणार बघ तेवढं, बाकी काय नाही.
सांगायचं नाही मग आम्हाला तसलं काय.
गौरव काय म्हणतोस?
का दुसरा रूट सांगू? दुसरा रूट आहे का माझा?
बरं सांगा.
वाईट काय?
अतिशय आनंद होत आहे सांगायला, गोव्याला फिक्स झालेला आहे आणि सगळ्यांनी हो म्हणलेलं आहे.
अजिबात का फिक्स झालं नाही. अशा दरम्यान जी आमची गोष्ट ठरलेली जायची रत्नागिरी नाही, कुठे जाणार होतो आपण?
उठाय म्हणतोय, उठाय म्हणतोय, बस अजून बसलं की.
साधारणपणे गोवा फिक्स केलेला आहे आम्ही.
गाईज, गोवा फिक्स झालेला.
रायगडवरनं आम्ही गोव्यात आलोय. मी रायगडवर येणार होतो, पण रायगड कॅन्सल, गोव्यात आलोय. आता तुमचा आणि
रायगड कॅन्सल हा केलेला नाही आम्ही.
कोणी पाहिजे तर तारीख फिक्स करा गाडीवर.
बरं, अजून येतं का? हा बरं आहे. अरे आम्ही तिकडे राहिले की असं आहेस काय? हा
खरंच काय कॅन्सल करतोस का काय? हा चल.
ओके, हा ओके, गोवा. हा काय हा बरं, अरे आणि आणि चला.
पालती पाटली लगे उलटी करतोस काय लगे करतोस?
हा आता माझ्या वास हे काय बरोबर नाही रे.
कोकण फायनल करू आता.
हे कोकण फायनल. हा कोकण फायनल.
दाखवण्यात कोकण फायनल.
गाईज, कोकण फिक्स आहे.
छाय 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 छाय. पाणी करून ट्रिपचं नियोजन करून आम्ही चहा प्यायला आलेलो आहे. काय म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, कोण कुठं तुला?
शेवट निर्णय आता आमचा इथपर्यंत झालाय. डाकेच्या इथं काय जाऊ ते फायनल होईल.
फायनल झालंय आता. हे कोकण
डाकेच्या चायवर चर्चा होणार आहे.
चायवर चर्चा मग, चला चायवर चर्चा. काय
चालय थोडा दिला किती जाईल?
हा पैसेच नाही, पैसे नाही. कोकणला जायचा का गोव्याला? गोव्याला
अरे बाकी कोकण कळले घ्या, गोवा आणि कुठले का बेटवर.
सिरियस काय बरं, इथनं सकाळी 4 वाजता निघूया.
सकाळी पहाटे 4ला निघायचं.
पहाटे 3ला निघू, 3ला निघायला म्हणतोय मी.
एवढं कशाला निघायला लांब आहे ते काय?
दिवसा लवकरच पोहोचलो पाहिजे. एन्जॉय.